स्वागत करीत आहे. मराठवाड्यामध्ये, विशेष मराठवाड्यामध्ये गेल्या चोवीस तासापासून पाऊस थांबायला नाव घेत नाही आणि आपण बघताय की रोडचे काय हाल झालेत. शहरामध्ये पाणीच पाणी, रोड जलमय झालेले आहेत आणि ही रोड आहेत की तलाव आहेत याचं शब्दात रूपांतर करणं शक्य नाही, कारण आता जवळपास पंधरा ते सतरा घंट्यापासून पाऊस सतत पडत आहे आणि या पावसामुळं आर्थिक लोकांचं खूप नुकसान झालं आहे. आणि आपण बघत आहात की शहराची परिस्थिती आहे आणि ग्रामीण भागामध्ये जी शेतीची परिस्थिती आहे ती पाहण्यासाठी आम्ही आता चाललेलो आहोत आणि नक्कीच आपण पुढील जो जे काही परिस्थिती आहे आपण नक्कीच या चॅनलच्या लाईव्हच्या माध्यमातून आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करू. हे बीड शहरातील लाईव्ह दृश्य आहे. असंच राहिलं तर लयच अवघड आहे ना.
अवघड म्हणजे ते आपल्याला सवय नाही त्या गोष्टीची पुन्हा.
<laughs> नाही नाही, शेतकऱ्यांचं खूपच नुकसान झालं.
मुंबई पुण्याकरनं सवय.
शहरात जे धांडेनगरला बघा आता तुम्ही, सगळं पाणीच पाणी झालं.
हो, पाणी याचा एरिया पूर्ण बघा ना ते साचलं तलाव साचला नाही ते बघा ना, हे हे एवढं हे जर पाणी इथं ह्याच्यात साचलंय, रस्ता फुल भरून म्हणजे
हा, चार ते चार ते पाच किलोमीटर. हा, हे बघा. हो, नाही पाणी निघायला जागाच नाही ना. लोकांनी काय
जागाच नाही.
हे रस्ता पूर्ण पाण्यामध्ये आहे.
केलं,
लोकांच्या पार घरात पाणी शिरलं इथं नाणेनगरमध्ये.
लोकांनी अतिक्रमण केलं त्याच्यावर.
घरामध्ये घरामध्ये पाणी शिरलं.
पहिला हा नाला होता,
हम्म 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 बर.
पूर्ण कॅनल होता ह्यो.
हा कॅनल होता आणि ह्या कॅनल कॅनलवर अतिक्रमण केल्यामुळे लोकांचं एवढं म्हणजे हे झालंय. निसर्गाला चॅलेंज नाही. ज्या ठिकाणी आपण कल्पनाही करू शकत नाही अशा ठिकाणी निसर्ग कधी काय चमत्कार करेल हे आपण सांगू शकत नाहीत. कारण मित्रांनो, गेल्या पंचवीस वर्षामध्ये महाराष्ट्रात आणि त्यामध्ये मराठवाड्यामध्ये बीड आसन, जालना आसन, सोलापूर, नांदेड आणि उर्वरित पुणे, जो काही खालचा पट्टा आहे मराठवाड्याचा, त्या पट्ट्यामध्ये जवळपास दहा दिवसापासून ते पंधरा दिवसापासून सततधार पाऊस आणि लोकांचे बेहाल आहेत. कारण कोणाची शेती, सोयाबीन गेली, कापूस गेला, ऊस गेला आणि काही ठिकाणी तर नदीने पात्र बदललं आहे. कारण ही इतिहासातील किंवा पंचवीस तीस वर्षातील पहिली घटना असेल की नदीने पात्र बदललं. ही घटना क्वचित आपल्याला कळत ती तेव्हापासून मला वाटतं पहिल्यांदाच असेल,
नाही नाही नाही. पंचवीस वर्षामध्ये पहिली वेळ घडली असं पहिली वेळ.
पहिली पहिलीच वेळ आहे, पहिलीच वेळ. आपल्या स्टिक नाही आणली राव, लाईव्ह दाखवून लोकात आहे सगळं. <laughs> हम्म.
हम्म. आहे परिस्थिती दाखवण्यासारखी.
हो हो,
काही आपले बांधव आता कुठं कोणी बाहेर असते, कोणी कुठं असते, कोणी विदेशामध्ये असते, त्यांना ते बघायला मिळते.
कुठं असते. हो हो हो, नाही आज तर लोक बाहेरच नाही आहेत, हे फक्त गावी जाणारेच लोक आहेत.
अरे पुन्हा पाणी वाढलं.
मित्रांनो, आपण बघू शकता हे नदी आणि पूर,
भयानक पाणी, भयानक.
हे पुराचं दृश्य मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. कारण दूरपर्यंत फक्त आणि फक्त पाणीच दिसत आहे.
भयान पाणी, भयान.
भयान भयान महाप्रलय आला आहे. जलप्रलय म्हणायचं त्याला, जलप्रलय. हे दृश्य बीडमधून दाखवत आहे आणि आपण बघताय मित्रांनो, कारण गाड्याशिवाय आपल्याला एकही मानव किंवा मनुष्य रस्त्याने फिरलेला दिसत नाही, कारण एवढा पाऊस झालाय, सगळीकडे पाणीच पाणी. याला जलप्रलय म्हणलं तरी चालेल, कारण पंचवीस तीस वर्षानंतर असा पाऊस मराठवाड्याला बघायला भेटला म्हणजे मराठवाड्याचं हे नशीब मानावं लागेल. परंतु या पावसाने खूप लोकांचे हाल झालेत, कुणाचे घर पडले आहेत, कुणाचे जनावर वाहून गेले, कुणाची शेती वाहून गेली. हाताला तोंडाला आलेला घास म्हणजेच हाता तोंडाला आलेलं जे पीक होतं, सोयाबीन असन, कापूस असन, तूर असन, ऊस असन, हे पूर्ण वाहून गेलं आहे, सडलं आहे. आणि ते आता आम्ही शहरात आहोत, परंतु ज्यावेळेस आम्ही शहराच्या बाहेर जाऊ त्यावेळेस आपल्याला पूर्ण जी काही परिस्थिती आहे ती आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करू.
परंतु हा जो पाऊस आहे जरा जास्तच पडत आहे. बोलता का थोडं?
राजेश बोलतायत मी.
तुम्हाला या पावसाविषयी काय वाटत, काय म्हणायचं? हा जो पाऊस आहे या पावसाविषयी आपल्याला काय म्हणजे सांगता येईल का, काय कधीपासून हा पाऊस आहे आणि तुम्हाला कळतं तेव्हापासून असा पाऊस झालाय का कधी?
हा पाऊस रात्री अकरा वाजल्यापासून सततधार चालू आहे आणि जिल्ह्याला पूर्ण प्रशासनाने रेड अलर्ट जारी केलेला आहे, तरी हा पाऊस बंद होण्याच्या काही मार्गावर दिसत नाही. सगळे नदी नाले पूर्ण तलाव तुडुंब भरलेले आहेत आणि शेतकऱ्यांचा आणि जनावरांची खूप सध्याला हाल चालू आहेत. शासनाने तातडीने मदत करावी शेतकऱ्यांसाठी, गोरगरीब शासना गोरगरीब अं, शेतकऱ्यांसाठी आणि तातडीची अन्नधान्य असो, कुठलं किराणा साहित्य उपयोगी समजा कपडे वगैरे हे ते पूर्ण ह्या शेतकऱ्यांपर्यंत तात तातडीची मदत पोहोचली पाहिजे.
तुम्हाला काय म्हणायचं या विषयावर? बर, ठीक आहे. आमचे मित्र काही बोलू इच्छित नाहीत, परंतु आत्ताच लक्ष्मण बसवर पाटील यांनी सांगितलं की शासनाने जी मदत पाठवली आहे ती लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे आणि लोकांनी सतर्क राहिलं पाहिजे, कारण हा जलप्रलय आहे, कधीही काय होऊ शकतं. कारण नदींनी पात्र बदललं आहे, पावसाचा जोर एवढा आहे की आपण बघू शकता रोडनीच पूर्ण पाणीच पाणी आणि कुठलंही पुढचं दिसत नाही. परंतु लोकांनी हलगर्जीपणा करू नये, आपल्या घरामध्ये बसून शक्यतो घरातच थांबावं, कारण बाहेर काही काम असू शकत नाही आणि असलं तरी होणार नाही. त्यासाठी लोकांनी सतर्क राहावं, आपला जीव सांभाळावा. पैशाची हानी आपण कधीही भरून करू काढू शकतो, परंतु मानवरहित जर हानी झाली तर ती कधीही न भरून निघणारी गोष्ट आहे. त्यासाठी सर्व जनतेने शक्य होईल तेवढं घराच्या बाहेर पडू नका, प्रशासनाला मदत करा. प्रशासन नक्कीच तुमची आमची काळजी करतं. आपण जरी त्यांना नावं ठेवलं किंवा आपण वेळोवेळी त्यांच्यावर आपण जरी टीका केल्या तरी प्रशासनाला आपली काळजी आहे, कारण ते पण एक मानव आहेत, मनुष्य आहेत. तुम्ही बघू शकता पावसाचा जे काही स्वरूप आहे.
मला इथंच भीती वाटते, इथंच रस्ता बंद असतो.
नाही, या ठिकाणी बंद होण्याचं कारण नाही, कारण काय आहे, पाण्या जायला रस्ता आहे ना, ड्रेनेज काढलेले आहेत लोकांनी.
हे वरून वरून हे डोंगराचं पाणी इथून ते ह्या वाड्याला येतं.
नाही नाही, इथं इथं नाही, ते बाळ हे नाही का बळीराजा हॉटेल बळीराजा जवळ असतं.
डॅमच्या पलीकडे बळीराजाला काय होतं, वरून पाणी येतं इथं.
वरून
हा, कर्जनीचा
पूल पाहिजे तिथं. बंद करतो, बोर होता.
कापस तरी काय जी उभी राहते ती काय ती काय येणार थोडीच आहेत कापस ती पूर्ण आता लाल्या पिल्या पडणार त्याच्यावर. होय काय की पाटील?
हम्म, नाही नाही, कापूस गेले, उत्पन्न गेलं शेतकरी.
हा, कापसाचं.